Hello, नमस्कार. तर सकाळी सकाळी छानशी सुरुवात करते देवबाप्पाच्या साक्षीने. मस्तपैकी छान स्वयंपाक झालेला आहे, देवपूजा झालेली आहे आणि बाकीची कामं बाकी आहेत, तर ती सगळी शेअर करणार आहे. परंतु म्हटलं की देवपूजा केली आहे तर छानसं तुम्हाला दाखवावं. हे बघा. तर आजचा व्हिडिओ मी या रिलेटेड घेऊन येते. म्हणजे आजचा व्हिडिओ असा आहे की ना बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना म्हणजे मला विचारायच्या की तू सगळं मॅनेज कसं करतेस, मुलगी, त्यानंतर तू यूट्यूबचं पण व्हिडिओज वगैरे मॅनेज करते, त्याचबरोबर घर, नवऱ्याचा पण टिफिन द्यावा लागतो किंवा बाकीच्या घरात नाही म्हटलं तरी छोट्या मोठ्या सगळ्याच गोष्टी असतात, आलं गेलं असतं, सगळंच असतं, तर सगळं मॅनेज कसं करते तू? तर माझी ही मॅनेज करण्याची पद्धत म्हणजे प्रोडक्टिव्ह मॉर्निंग. तर मी कसं मॅनेज करते हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सगळ्यात पहिले ना सकाळी उठले, त्यानंतर आंघोळ झाली, आंघोळ झाल्याच्यानंतर पहिल्यांदा स्वयंपाकाला लागले. देवपूजा लगेच करता येत नाही कारण स्वयंपाक करणं गरजेचं आहे, कारण त्या उत्कर्षला टिफिन द्यावा लागतो, त्यामुळे मी त्यांना टिफिन दिला. त्यानंतर देवपूजा केली. देवपूजा झाल्याच्यानंतर मी एक एक रूम अशा पद्धतीने आवरून घेते आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी बेडरूममध्ये आलेली आहे आणि बेडरूममध्ये मी ही रूम आवरून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे जे काय आम्ही म्हणजे रात्री झोपलेले जे कपडे होते तर ते सगळे मी घड्या करून जिथल्या तिथे ठेवून दिले. त्यानंतर मी बेड स्वच्छ करून व्यवस्थित करून घेते आहे. माझं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना बऱ्याचदा काय होतं, पहिले पण मला म्हणजे पूर्वी मला वेळच पुरायचा नाही. त्याचं कारण असं होतं की मी काम करताना ना मोबाईल बऱ्याचदा मध्ये मध्ये चेक करायचे. मग यूट्यूबला गेलो आपण, रील्स बघत बसलो की त्यातच अर्धा पाऊण तास कसा निघून जातो कळत नाही. किंवा मग आपण जर Instagram open केलं तर बाकीच्या पोस्ट आपण बघत बसतो. तर मी काय करते ना, सकाळी सकाळी अजिबात मोबाईलला हात लावत नाही. पटापट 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 सगळी घरातली कामं पहिल्यांदा करून घेते आणि यामुळे काय होतं ना की मला बऱ्यापैकी वेळ मिळतो आणि माझी कामं पटापट होतात. सकाळी सकाळी बऱ्याच जणींना, मला असं वाटतं मलाच नाही तर बऱ्याच जणींना अशीच सवय असेल की उठलं की आपण थोडा वेळ मिळाला, आता चला टिफिन झाला आहे, मस्त निवांत आहे, घरातली कामं काय कधीही केली तरी काही प्रॉब्लेम नाही, असं म्हणून आपण काय करतो, मोबाईल बघत बसतो. मग आपण जर मोबाईल एकदा बघायला बसलो की आपल्याला वेळेचंसुद्धा भान राहत नाही आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की अरे घरातली सगळी कामं राहिलेली आहे आणि मग आपण विचार करतो की यार मला वेळच पुरत नाही घरातली कामं करायला, किंवा कधी कधी तर आपण एक्स्ट्राचं काही काम करायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला करता येत नाही. तर मी काय करते, पहिल्यांदा मोबाईल बाजूला ठेवते आणि घरातली सगळी कामं व्यवस्थित पटापट पटापट करून घेते. तर मोबाईल जवळपास 2 तास, 2-2.5 तास अजिबात लक्षच द्यायचं नाही, बघायचं नाही. कुणाचा सकाळी फोन आला तरी मी पटकन लवकर रिसीव्ह करत नाही, जर तो इमर्जन्सीचा असेल तर. घरच्यांचा असेल तर ऑफकोर्स घेऊ शकता, परंतु जर असाच असेल टाईमपास की चला अर्धा पाऊण तास आपल्या मैत्रिणींसोबत आपल्याला बोलावं लागणार आहे, तर मग ते कॉल तुम्ही नंतर अटेंड करू शकता. परंतु घरी म्हणजे सकाळी सकाळी, किंवा मग मी कधी काय करते, खूपच इमर्जन्सी असेल तर कानात हेडफोन टाकून कॉलवर पण बोलते आणि त्याचबरोबर माझी कामं पण करते. तर त्यामुळे कारण मोबाईल शक्यतो घ्यायचाच नाही, मोबाईलच काय कुठलंच गॅजेट नाही किंवा मग TV पण बघत बसायचं नाही. तर पहिल्यांदा घरातली कामं करून घ्यायची आणि घरातली कामं करताना सगळ्यात पहिले नियम मी स्वतःलाच स्वतः घालून घेतला की जर सपोज आता मी बेडरूममध्ये आले आणि बेडरूम आवरते तर मी सगळं बेडरूमचं पहिल्यांदा सगळं आवरून घेणार. म्हणजे अगदी कपड्यांच्या घड्या असू देत किंवा बेडशीट व्यवस्थित करणं असू दे, मग बेडरूममध्येच बाथरूम आहे तर बाथरूम पण क्लीन करून घेते, त्यामध्ये असणारी कपड्यांची लॉन्ड्री बॅग बाहेर नेऊन ठेवते, त्याचबरोबर जे काही पडदे वगैरे असतील तर ते पण व्यवस्थित करून घेते. त्यानंतर पहिलं बेडरूम झालं की दुसऱ्या बेडरूममध्ये, तर दुसऱ्या बेडरूममध्ये सुद्धा अनुने केलेला काही पसारा असेल किंवा कपड्यांच्या घड्या बाकी असतील किंवा बेडशीट व्यवस्थित नसेल तर ते सगळं मी आवरून घेते. जेवढे घरं किंवा जेवढे रूम्स असतील ना, लहान मुलं असले की प्रत्येक रूममध्ये पसारा किंवा खेळण्यांचा पसारा वगैरे होतच असतो. त्यामुळे आपण म्हणू शकत नाही एखादी रूम जरी यूजमध्ये नसली तरी ती यूजमध्ये असल्यासारखीच असते, कारण मुलं असले की सगळीकडे खेळणार, सगळीकडे पसारा, खेळणी, त्यामुळे ते सगळ्या गोष्टी आवरायला वेळ द्यावा लागतो. आणि सकाळची वेळ ही खूप उत्तम आहे, कारण सकाळी सकाळी छान फ्रेश वाटत असतं आणि पटापट कामं पण होतात. दुपारी खूप कधी कधी कंटाळा येतो, राहिलेली रखडलेली कामं कधीच दुपारी करायची नाही, त्यामुळे काय होतं ना खूप कंटाळा येतो, खाल्ल्यानंतर पण झोप वगैरे येते. मस्तपैकी मी यूट्यूबचे व्हिडिओज करून घरातील सगळं काम जिथल्या तिथे आणि त्याचबरोबर कपाट वगैरे सगळं आवरून मस्तपैकी दुपारी एक छानशी झोपसुद्धा काढते. हे फक्त यामुळेच शक्य होतं की जेणेकरून मी माझा जो वेळ आहे, जर मी एखादं काम करत असेल तर मोबाईल बाजूला ठेवून ते काम पूर्ण होईपर्यंत अजिबात मोबाईलकडे बघतसुद्धा नाही, कारण एकदा की मोबाईल हातात घेतला तर मग रील्स वगैरे बघण्यात वेळ कसा निघून जातो आपलं आपल्यालासुद्धा कळत नाही आणि मग नंतर आपल्याला असं वाटतं की अरे माझं सगळं काम राहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर ना कधी कधी असं होतं की अचानक कुणातरी पाहुण्यांचा 9, 9:30, 10 वाजता असा फोन येतो की आम्ही तुमच्याकडे येतोय, आणि त्यावेळी जर मग मात्र घरातलं सगळं काम पडलेलं असेल तर मात्र मग इतकी चिडचिड होते मुलांवर किंवा स्वतःवर सुद्धा की अरे यार आपलं सगळं काम पडलंय वगैरे. तर ही सगळी चिडचिड माझी कमी झाली आहे आणि त्याचबरोबर मी खूप छान फ्रेश आनंदी अशी असते नेहमीच, कारण माझं काम जे आहे तर ते व्यवस्थित पटापट होऊन जातं आणि जास्तीत जास्त 10, 10:30पर्यंत सगळी घरातील कामं आटपून मी माझा आवड असेल, छंद असेल तर त्या गोष्टींना वेळ देऊ शकते. तर आता हे दोन्हीही बेडरूम मी छान स्वच्छ आवरून घेतलेले आहे. मी तुम्हाला ही पण बेडरूम दाखवते, हे बघा छान क्लीन करून घेतली आहे, खूप छान वाटतं. अगदी बेडशीट जरी व्यवस्थित केलं ना तरी खूप छान वाटतं. त्यानंतर आता दोन्ही बेड आवरलेले आहे. आता मी आलेले आहे हॉलमध्ये. हॉलमध्ये सुद्धा तुम्ही सगळा पसारा बघू शकता. आता अनु मॅडमला थोडंसं बिझी ठेवणं गरजेचं आहे. जर मी हॉल आवरला आणि पुन्हा एकदा अनुने सगळीकडे पसारा केला तर त्याला काहीही अर्थ राहणार नाही. त्यामुळे मी तिला म्हटलं की बाई दोन तरी गाणे बघ, पण एका जागेवर बस, कारण जोपर्यंत आपण घर आवरतोय तोपर्यंत मुलांना कशात तरी, मी असं म्हणत नाही की फक्त मोबाईल, TV वगैरे, मलाही स्वतःला अनुचं स्क्रीन टाईम कमी करायचा आहे, परंतु आता तिला सुट्ट्या आहेत आणि म्हटलं ठीक आहे. आणि ती स्वतः पण म्हणते की मम्मा मला फक्त 2 गाणे बघायचे, त्यानंतर मी मोबाईल TV बंद करणार. तुम्ही ऐका तिची गोड बडबड.
हे डॉलचं नाव काय ठेवलं तू?
मी ना हे नाव
म्हणून ठेवलं.
मनू,
हा.
तुझं नाव अनु आणि तिचं नाव मनू.
हा.
अच्छा, मनू काय करते आता?
मामा म्हणून गाणी बघते माझ्यासारखं.
तुझ्यासारखं गाणे बघते.
हा.
ओके.
टीव्ही मोबाईल बघते ती. टॅब बघते, मोबाईल बघते, टीव्ही बघते, टॅब बघते.
मग तिचे डोळे खराब होणार ना आता?
नाही होणार.
का?
तिने तू गाणी बघितली ना मग तिचे डोळे खराब नाही होणार.
हां, अच्छा, 2 गाणे बघितले की मग नाही होत ना, आणि 10 गाणे बघितले की होतात.
हा, होते. हा.
ओके. कुठलीही गोष्ट अचानक आणि कायमची बंद केली तर मुलांवर त्याचा खूप परिणाम होऊ शकतो किंवा त्यांना त्या गोष्टीचा खूप म्हणजे राग पण येऊ शकतो किंवा ते कसे रिॲक्ट होतील माहिती नाही. त्यामुळे कुठलीही गोष्ट एखाद्या लिमिटपर्यंत बघू द्यावी असं मला वाटतं. आणि आता सुट्ट्या आहेत तर म्हटलं ठीक आहे, 2 गाणी बघितली की दिवसभर मॅडम माझ्यासोबत खेळत असतात, कारण माझंही सगळं सकाळचं काम आवरल्यानंतर दिवसभर मी पूर्णपणे फ्री असते आणि पूर्ण तिला वेळ देऊ शकते. त्यामुळेच मला असं वाटतं की सकाळ ही खूप महत्त्वाची आहे अगदी सगळ्याच गोष्टींसाठी. त्यामुळे सकाळी जेवढी कामं पटापट होतात ना तेवढी कामं मला नाही वाटत की दुपारी पण होत असतील म्हणून. त्यामुळे सकाळी सकाळी मी पटापट पटापट सगळं आवरून घेत असते. आता हॉल आवरण्यासाठी तिचं जे काही डॉल हाऊस आहे तर ते मी वरती ठेवलं आहे, कारण मला सगळं झाडून पुसून घ्यायचं आहे. तर म्हटलं की त्यामुळे ते पुसता येणार नाही. आणि त्याचबरोबर सगळ्या चपलांचा जो काही पसारा आहे तर तो सगळा शू रॅकमध्ये मी ठेवून दिलेला आहे. त्याचबरोबर छोट्या मोठ्या काही गोष्टी, आता लहान मूल घरात आहे म्हटल्यावर चमचा वाटी इकडे तिकडे सगळीकडे पडणारच, तर ते सगळं उचलून जागच्या जागी ठेवून देणं हे आपलं काम आहे नाही का. त्याचबरोबर सकाळी मी देवपूजा केली होती त्याला तर अगरबत्ती लावली होती, तर त्याचं जे काही पडलेलं जे आहे तर ते सगळं मी असं छान तिथं साफ करून घेते, कारण देवासमोर तेही मला थोडंसं आवडत नाही. त्याचबरोबर आता हे सगळं मी आवरून घेणार आहे. हॉल आवरून घेतला आहे. त्यानंतर मग हॉल झाल्यानंतर मी जाणार आहे किचनमध्ये. तर किचन फक्त एक तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता सकाळी स्वयंपाक केलेला सगळा पसारा ओट्यावर तसाच आहे, इकडे सुद्धा थोडाफार आहे. तर हे सगळं आता मी आवरून घेणार आहे. दोन्ही बेडरूम आवरून झालेले आहेत, त्याचबरोबर हॉल आवरून झालेला आहे. आता राहिले किचन, तर आता किचन आवरून घेणार आहे. तर मगाशी मी हॉल आवरताना, सॉरी बेडरूम आवरताना लॉन्ड्री बॅग आणली होती, त्याच्यामध्ये सगळे धुतले म्हणजे धुण्यासाठीचे कपडे होते, तर ती लॉन्ड्री बॅगमधील कपडे आता मी मशीनला लावून देते, जेणेकरून माझे भांडे होईपर्यंत कपड्यांची मशीनसुद्धा होऊन जाईल आणि मग मी कपडे वाळत घालू शकते. तर अशाने काय होतं ना, मल्टीटास्क अशी कामं केली ना तर कामंसुद्धा पटापट होतात. आणि मला वाटतं की काही अशा गोष्टी आहेत की मोबाईल, TV ही गॅजेट्स ना आपल्याला आयुष्य खूप सोपं करून देतात या गोष्टी, मशीन वगैरे. परंतु टाईमपाससाठी पण ह्याच गोष्टी कारणीभूत असतात, कारण मोबाईलमधनं खूप शिकायला पण मिळतं आणि मोबाईलमध्ये आपला टाईमपास पण होतो, म्हणजे आपली वेळेची बचत तर काय होत नाही. त्यामुळे थोडासा त्याला बाजूला ठेवलं तरी आपली कामं होऊ शकतात. तर आता मी इथे काय करते, तर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहे, ज्यामध्ये मी अनुची रोज बॉटल गरम पाण्यामध्ये एक अर्धा पाऊण तास ठेवत असते आणि मग ती धुवून झाली की मग त्याच्यामध्ये स्वच्छ छान प्युअरिटचं पाणी भरणार आहे. त्याचबरोबर आमच्याकडे ना ओला आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. तर सुका कचरा म्हणजे मी आता जे काही घर वगैरे झाडेल तर तो वेगळा करेल आणि ओला कचरा म्हणजे जे काही भांडे आपण खरकटी भांडे आहेत तर त्यातलं जे काही आपण उरलेलं चहा पावडर, त्याचबरोबर थोडीशी भाजी वगैरे जे काही असेल तर ते उरलेलं सगळ्या गोष्टी या पिशवीमध्ये मी टाकते. आणि सगळे भांडे झाल्यानंतर ही जी डस्टबिन आहे तर तीसुद्धा मी बाहेर नेऊन ठेवणार आहे, कारण 10:30 वाजता ते काका येतात आणि त्यानंतर मग ते सगळा कचरा घेऊन जातात. आणि त्यानंतर मी ही जी ओली डस्टबिन आहे तर तीसुद्धा धुवून ठेवते, जेणेकरून ती थोड्या वेळामध्ये छान क्लीन झाली की त्याच्यामध्ये पुन्हा एकदा दुसरं आपण कॅरी बॅग टाकू शकतो. तर आता इथे भांडी धुवून झालेली आहे आणि अनुची बॉटल पण मी इथे धुवून घेते आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी स्वच्छ पाणी भरणार आहे. तर आता मी काय करणार आहे, दोन्ही म्हणजे हॉल झालेले आहे आवरून, बेडरूम पण आवरून झालेलं आहे, राहिले किचन, तर किचनसुद्धा छान आवरून घेणार आहे, क्लीन करणार आहे. आणि ही तीनही घरं झाली की माझ्या मावशी येतात माझ्याकडे, झाडून फरशा करून घेतात. त्यानंतर मी लिटरली 10:30पर्यंत माझी सगळी कामं झालेली असतात. त्यानंतर जर मला वाटलं कुणाचं अनुचं किंवा उत्कर्षचं किंवा माझं कपाट आवरायचं राहिलं आहे किंवा एखादी एक्स्ट्राची जी काही कामं असतात, एक्स्ट्राचं कुठे काही साफ करायचं असेल तर त्या गोष्टी मी करू शकते, त्या गोष्टींना मी वेळ देऊ शकते आणि माझ्याकडून ती कामंसुद्धा पटापट होतात. त्याचबरोबर जर माझं व्हिडिओचं काही एडिटिंग, व्हॉइस ओव्हर काही राहिलं असेल तर ते सुद्धा मी माझं सगळी कामं आटोपल्यानंतर करून घेते. आणि ही सगळी कामं जी आहेत ना, जेव्हा अनु स्कूलला असते तर 9 ते 12 तिचं स्कूल आहे आणि ती स्कूलहून येण्याच्या आधी म्हणजे 10, 10:30पर्यंत माझी कामं होतात. त्यानंतर अनु येईपर्यंत मी बरीचशी बाकीची सुद्धा कामं करू शकते आणि त्यामुळे माझा दिवससुद्धा खूप प्रोडक्टिव्ह जातो, खूप छान जातो आणि मी खूप खुश असते जेव्हा माझी सगळी कामं होतात आणि माझ्या सगळ्या कामांना टिकमार पडते की येस, आज सगळी कामं झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळा माझी वेळेची बचत करत असते, वेळ वाचवत असते. मला असं वाटतं वेळ आयुष्यात खूप महत्त्वाची आहे आणि तोच लोकांना भेटत नाही. बऱ्याचशा मुलींची किंवा गृहिणींची मी तक्रार ऐकली की यार इतकी कामं असतात घरामध्ये की कामातून वेळच मिळत नाही. मी समजू शकते की जर जॉईंट फॅमिली असेल तर आपल्याला कदाचित ही कामं करायला उशीर पण होऊ शकतो किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये पद्धती पण वेगवेगळ्या असतात. परंतु मला असं वाटतं की सकाळची कामं जी आहेत, जी आपल्याला माहिती आहे की आपल्याला ही करावीच लागणार आहे आणि ही आपली नित्याची कामं आहे, रोजच्या रोज आपल्याला करायचीच आहे, तर त्याच्यामध्ये कुठलाही टाईमपास न करता किंवा मोबाईल थोडा वेळ बाजूला ठेवून या सगळ्या गोष्टी जर आपण ठरवल्या तर पटापट होऊ शकतो. ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत ती तर कामं आपण नक्कीच करू शकतो.
किंवा मग बाकीची जी इतरांची कामं आहेत तर ती त्यांच्या पद्धतीने होत राहतील. यामुळे काय होईल, आपल्याला आपली छंद जोपासायला सुद्धा वेळ मिळेल आणि एक गृहिणी म्हणून फक्त दिवसभर कामात न राहता आपल्याला थोडासा आराम पण होईल, कारण आराम करणं पण शरीरासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि असंच प्रेम देत राहा. लवकरच आपण आपल्या चॅनलचं मॉनिटायझेशनसुद्धा ऑन करणार आहोत, तर त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.